नमस्कार मित्रांनो मी उदयलाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं वडत्या यूट्यूब चॅनल शेती वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या निकास्ताकर बांधवाच्या आजच्या मध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थांबनेल पाहितलं टायटल वाचलं मित्रांनो हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता येत्या तासांमध्ये राज्यातील या होणार पाणीच पाणी ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात

सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहावा हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक जास्तीत जास्त कास्ताकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बिल ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कास्ताकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्या tonar pani, pani मग येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी या प्रश्नाचं बघा मित्रांनो मान्सून देशाला कव्हर करत आहे यामुळं आपल्याला सध्या उत्तर भारत त्यासोबत उत्तर पश्चिम म्हणजे वायव्य भारत त्याच सोबत पूर्व भारत आणि ईशान्य भारत या ठिकाणी पावसाचा जोर वाढताना दिसत आहे पण बंगालच्या उपसागरामध्ये जी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे जे बाष्प निर्माण झालं आहे त्यामुळे येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यामध्ये सुद्धा पावसाचा जोर वाढणार आहे मग अशा परिस्थितीमध्ये येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार जोरदार पाऊस कोणत्या जिल्ह्यात होणार पाणी पाणी त्या, त्या, त्या जिल्ह्यांची नावे आता बघूया तर बघा मित्रांनो खास करून कोकण विभागाचा विचार केला तर कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरी रायगड ठाणे आणि पालघर या पाच जिल्ह्यामध्ये जोरदार ते अति जोरदार वर्षा होणार आहे पावसाचा जर आपण विचार केला पूर्व विदर्भाचा तर पूर्व विदर्भामध्ये सगळे जिल्हे म्हणजे या ठिकाणी चंद्रपूर त्यासोबत गडचिरोली भंडारा गोंदिया नागपूर आणि वर्ध्याचा काही भाग व यवतमाळ या ठिकाणी सुद्धा पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे शिल्लक राहिलेले जे जिल्हे आहेत की ज्याच्यामध्ये अकोला वाशिम बुलढाणा अमरावती या ठिकाणी हे जिल्हे आहेत या ठिकाणी आपल्याला पावसाचा जोर तुलनेनं कमी दिसणार आहे जर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये आपल्याला या ठिकाणी जर आपण खालच्या दिशेनं बघितलं तर नांदेड त्यानंतर लातूर त्यासोबतच मित्रांनो आपण जर वरपर्यंत आलात तर त्या ठिकाणी बघू शकतात की धाराशिव एक साईडला आहे त्यासोबत मित्रांनो बीड जिल्हा त्याबरोबर परभणी जालना छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा आणि कुठे कुठे जोरदार पाऊस दिसू शकतो खानदेशाकडे जर आपण त्या ठिकाणी गेलो तर खानदेशामध्ये आपल्याला त्या ठिकाणी नंदुरबार धुळे आणि जळगाव या ठिकाणी हलका ते मध्यम व कुठं मध्यम जोरदार पाऊस दिसू शकतो आणि नाशिक त्यानंतर नगर त्याचबरोबर आपण जर विचार केला म्हणजे नाशिक नगरमधला घाटमात्याचा एरिया मध्य महाराष्ट्रातील घाटमात्याचा इथं जोरदार ते आधी जोरदार पाऊस होणार आहे मग सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे अहमदनगर नाशिक आणि एक मराठवाड्यातील हिंगोली जिल्हा राहिला इथं हलका ते मध्यम व कुठे उडे मध्यम ते जोरदार पाऊस कोसळू शकतो पण खास करून कोकण आणि विदर्भात मात्र बहुतांश ठिकाणी पाऊस आणि अनेक ठिकाणी आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पाऊस दिसू शकतो या ठिकाणी हे लक्षात घ्या अशा परिस्थितीत विजा कोसळण्याची शक्यता काही प्रमाणात असल्या कारणास तो स्वतःच्या जीवाला जपून सुरक्षित ठिकाणी आश्रय घेऊनच आपण शेतातील कामे करावी ही आपणास विनंती आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ एक करा सामान्य कास्ताकार बांधव पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ला ऑल करा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप खो आभार